दोन जून पासून आपल्या सेवेत दाखल होत आहे श्री रामा हॉटेल, लय भारी स्पेशल कंदार खिचडी, नांदेड रोड, खानापूर फाटा, तालुका देगलूर. आमच्याकडे गवती चहा, गुळाचा चहा, बूस्ट कॉफी आणि काश्मीरी पुरी भाजी मिळेल. श्री रामा हॉटेल, लय भारी. प्रोपरायटर रामभाऊ पेठवडजकर. मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर शून्य आठ अठरा सतरा. पुन्हा आपल्या सेवेत रुजू होत आहे श्री रामा हॉटेल, लय भारी.
तिथं तिथं या हवा देखू जहा आहे आपलीच हवा. तिथं तिथं या हवा.
Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात Shramik Lokjaniv News Live. आजच्या ठळक घडामोडी. खरीप हंगामा हंगाम दोन हजार चोवीस पूर्वतयारी देगलूर तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांची आढावा बैठक व प्रशिक्षण संपन्न. खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी देगलूर तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांची आढावा बैठक आणि प्रशिक्षण घेण्यात आले. पंचायत समिती सभागृहात झालेल्या या बैठकीला गटविकास अधिकारी श्री शेखर देशमुख, जिल्हा परिषद नांदेडचे मोहीम अधिकारी श्री सचिन कपाळे, तालुका कृषी अधिकारी श्री विकास नारनाळीकर, पंचायत समितीचे कृषी अधिकारी श्री एस एच लहाने उपस्थित होते. येत्या खरीप हंगामासाठी कृषी सेवा केंद्रावर सर्व पिकांचे बियाणे, खते मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. कापूस आणि सोयाबीनचे पण बियाणे उपलब्ध आहेत. ठराविक वाणाची आणि ठराविक खताची मागणी शेतकऱ्यांनी करू नये. कापसाच्या बी जे टू बियाणाची शासनाने ठरवून दिलेल्या आठशे चौसष्ट रुपयापेक्षा जास्त दराने कोणी विक्री करू नये. तसे आढळल्यास किंवा शेतकऱ्याकडून तक्रार प्राप्त झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल, अशी सक्त ताकीद तालुका कृषी अधिकारी विकास नारनाळीकर यांनी दिली. गटविकास अधिकारी श्री शेखर देशमुख आणि जिल्हा परिषदचे मोहीम अधिकारी श्री सचिन कपाळे यांनी उपस्थित सर्व केंद्र चालकांना योग्य सूचना देऊन मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षण व आढावा बैठकीस तालुक्यातील सर्व कृषी सेवा केंद्र चालक व उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री कृषी अधिकारी एस एच लहाने यांनी तर आभार प्रदर्शन कृषी पर्यवेक्षक श्री बी सी भुरे यांनी केले. आज आपण इथं कृषी दुकानदाराचं एक दिवसाचं प्रशिक्षण देगलूर येथे घेतला, त्याबद्दल आपण शेतकऱ्यांसाठी काय आश्वासित कराल?
नमस्कार, मी विकास नारायणकर, तालुका कृषी अधिकारी देगलूर. खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पूर्ण तयारीसाठी आपल्या तालुक्यातील नोंदणीकृत कृषी विक्रेते जे आहेत यांची आज आम्ही आढावा बैठक घेतलेली आहे आणि तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना उत्तम गुणवत्तेचे खते, बियाणे आणि कीटकनाशके वेळेत पोहोचावं याबाबत आम्ही सर्व कृषी सेवा केंद्र यांना प्रशिक्षित केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की आपल्या तालुक्याचं साधारणतः साठ टक्के क्षेत्र हे सोयाबीन पिकाखालील आहे. सोयाबीनसाठी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात उगवण क्षमता तपासणी करावी, बीज प्रक्रिया करावी, बी बी एफवर लागवड करावी आणि नोंदणीकृत दुकानदाराकडूनच खतं, बियाणं या बिलासह खरेदी करावं. बाहेरच्या किंवा इतर राज्यातून कुठल्याही दुकानदाराकडनं किंवा बाहेरच्या राज्यातून शेतकऱ्यांनी निविष्ठा खरेदी करू नये याबाबत आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहे.
तसंच शेतकऱ्यांना बियाणाची माहिती देण्यासाठी कृषी सहाय्यकांना गाव स्तरावर बैठका घेण्यासाठी काही सांगू इच्छा?
हा, आम्ही साधारणतः दहा दहा मे पासून पंचवीस तारखेपर्यंत गाववाईज बैठकीचं नियोजन केलेलं आहे. साधारणतः आतापर्यंत सत्तर ते ऐंशी बैठका आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. त्या बैठकीमध्ये कृषी सहाय्यकांना आम्ही शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं बियाणं खरेदी करताना घ्यायची काळजी, खते खरेदी करताना घ्यायची काळजी आणि या हंगामामध्ये साधारणतः कापूस असेल किंवा सोयाबीन असेल एकाच वाणावर अट्टहास शेतकऱ्यांनी न धरता वेगवेगळे मागचे अनुभव घेता वेगवेगळ्या ठिकाणच्या वाणाचं त्या जमिनीच्या प्रकारानुसार कोरडवाहू आणि बागायतीच्या वाणानुसार शेतकऱ्यांना आम्ही कृषी विभागामार्फत मार्गदर्शन करतो आहे.
ओके, धन्यवाद.